माणसाच्या आवडीविषयी अनेक प्रवाद आहेत. कुणाला सोनं आवडतं, कुणाला चांदी आवडतं, कुणाला काही आवडत नाही, कुणाला पैसे आवडतात, कुणाला अ, खूप निसर्ग आवडतो. पण अ, श्याम माझ्यासोबत आहेत. हे हे सगळं पाहिल्यानंतर साहजिकच एखाद्याला प्रश्न पडतो की एवढी आवड आहे की का नेमकं आहे?
आवड आहे, आवड आवडतं, गोल्ड घालायला आवडतं आणि ते फलतं पण, म्हणून मला त्या गोष्टी करतो मी.
हां. अच्छा, तुम्ही सोनं घातलं तुम्हाला फळतं पण?
हो, नक्कीच.
म्हणजे कसं काय म्हणजे?
पॉझिटिव्ह थिंकिंग येते एकदम. एनर्जी असते ना, ते राजधातू येतो.
हां.
राजधातू आपण परिधान केल्यानंतर आपलं रायासारखं फील येतं.
हां. म्हणजे कसं तुमचं म्हणजे शिक्षण कुठे झालं, कुठे राहता, कसा प्रवास?
शिक्षण माझं पुण्यामध्ये झालं आहे आणि आता मी पुणे आणि मुंबई दोन्ही ठिकाणी राहतो मी.
हां. अच्छा, पुणे आणि मुंबई.
हो.
व्यवसाय काय करता?
व्यवसाय माझा इस्टेट एजन्सीचा आहे.
अच्छा. आता हे तुमच्या अंगावर जे मी हे बघतो, हे याला काय म्हणतात? मला फक्त काय काय म्हणतात, याला काय म्हणतात?
कडं कडं म्हणतात त्याला.
कडा म्हणतात. आणि याला
ह्याला हे म्हणतात पंजाबी कडं आणि ह्याला ब्रेसलेट म्हणतात त्याला.
ब्रेसलेट म्हणतात. आता ही अंगठी वेगळी मला दिसते, काय याला काय म्हणतात?
हो, पन्ना येतो. पन्ना पन्ना.
पन्ना म्हणजे अंगठी आहे ती.
हो हो.
ही पण शुभ असते असं म्हणतात.
आ हो, नक्कीच शुभ असतात ना.
शुभ असते. हां.
काय गुरुचा गुरुचा आहे हो.
आणि दुसरी अंगठी कुठली आहे? हो, हा गुरुचा आहे.
हा गुरु.
हा पुष्कर.
हा पुष्कर. हो.
हम्म. आता हे किती हा मग याला तुम्ही मानता तुम्ही बालाजी.
हो, बालाजी भगवानला मानतो मी.
किती वेळा जाता तुम्ही?
मी जातो, वर्षात एकदा जातो.
वर्षातून एकदा. आता याची सगळ्यांची किती किलो आहे?
हे कमी कमी दीड पाऊन दोन किलो आहे, म्हणजे एक सव्वा कोट दीड कोट पण त्याचं व्हॅल्युएशन येतं.
म्हणजे दीड कोटीपर्यंत, पण पावणे दोन किलो आहे.
हो.
आता मला पहिलं सोनं कधी घातलं होतं तुम्ही?
पहिलं सोनं मी दोन हजार पाचला घातलं होतं.
दोन हजार. काय घातलं होतं तुम्ही?
छोटीशी बाळी घातली होती, छोटी अंगठी.
हां हां.
तिथून आवड निर्माण झाली आणि हळूहळू हळू वाढत वाढत सोनं वाढवलं मग.
घरच्यांनाही आवड आहे की तुम्हालाच आवड आहे?
न- मला आवड आहे.
तुम्हालाच आवड आहे. पण कधी आई वडील काय म्हणतात, म्हणजे एवढं नाही घालायला पाहिजे?
नाही, काय नाही, उलटच खुश होतात ते.
खुश होतात.
हो. हो.
अच्छा
मुलगा सोन्यासारखा आहे आणि सोन्यासारखा दिसतो तर कोणाला नाही आवडणार?
अच्छा, म्हणजे मुलगा सोन्यासारखा तर सोनं पाहिजे.
हो.
पण काही लोकांना सो सोनं मिरवू नये असं वाटतं, तर त्याविषयी काय म्हणाल?
हा. असं काय नाही, आपापल्या आवडीनुसार आहे.
हां
निवडून आहे म्हणजे आता तो धातूच एवढा महाग झाला की लोक आपापल्या ऐपतीनुसार घालतात.
हां.
असं काय नाही ते.
लग्न झालंय तुमचं?
हो, झालंय.
म्हणजे पत्नीलाही आवड आहे सोनं घालायची?
हो, शंभर टक्के.
म्हणजे अशीच अशीच आहे की मग तिच्या अंगावरही एवढं असंच आहे?
हो, सेम सेम. एवढंच आहे.
हां.
येस.
आणि सगळ्यात महत्त्वाचं की हे सगळं घालत असताना ज्याच्याकडे सोनं नाही आहे त्याच्याविषयी कधी फील येतं तुम्हाला की आपण एवढं घालतोय, आपल्या आपल्याला मिळालं म्हणून घालतोय?
हां
काही लोकांकडे काही म्हणजे जेवणाची भ्रांत असते.
हा, बरोबर ना, वाटतं ना असं की लोकांकडे भ्रांत आहे जेवणाची वगैरे, पण शेवटी काय असतं, ते नशिबाचा भाग आहे तो.
हां
प्रत्येकजण मेहनतीने आपापल्या पुढं जातो आणि त्याला ते नशिबाची साथ असते, तो घालतो.
हां हां.
काही काही लोकांना नाही घालतायत, तर त्याबद्दल वाटतंच ना.
दोन हजार पाचला पहिली अंगठी तुम्ही घातली होती, बाळी घातली होती.
पहिले बाय.
हां, मग तिथून सोनं कसं, म्हणजे तुम्ही बोललात की हे
आवड निर्माण केली, इन्व्हेस्टमेंट पण होती आणि आवड पण पूर्ण होती, त्यामुळं.
अच्छा, तुमचं घड घड्याळ घड्याळ किती तोळ्याचं आहे?
तोळ्याचं नाही आहे ते, गोल्डचं पाणी आहे त्याला.
हां, गोल्डचं पाणी आहे.
हो.
मग हे हे गोल्डमध्ये काय आहे घड्याळ?
नाही नाही नाही, गोल्डमध्ये नाही घड्याळ.
हां
घड्याळ वेगवेगळे घालू शकतो ना आपण.
हां, बरं, डिझाईन कोण करतं हे?
हे मी हैदराबाद, मुंबईवरून, झवेरी मार्केटमधून.
अच्छा, तुम्ही स्वतः डिझाईन करता की कोणी?
नाही नाही, ज्वे ज्वेलर्सवाल्याकडंच.
हं. अं, श्याम सुंदर श्याम शिंदे श्याम शिंदे अ, यांच्या अंगावर सोनं आहे, आवड आहे आणि हे सोनं जे आहे त्यांना अ, फ- फळतं सुद्धा.
श्याम शिंदे.
अ, कुणाकुणाची काय आवड असते, मला एक अ, श- श्याम शिंदे भेटले आणि त्यांना सोन्याची आवड आहे, हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला. अ, व्हिडिओ जर्नलिस्ट कामेश साहेब, Vilas Athawale, news state Maharashtra.